तटकरे करणार अमित शहांचा पाहुणचार, एकनाथ शिंदेंना धडकी. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज रायगड दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी अमित शहा हे पुण्यात दाखल झाले. आज अमित शहा हे किल्ले रायगडवर जाऊन छत्रपती शिवरायांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने अभिवादन करणार आहेत. त्यानंतर अमित शहा हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जाऊन स्नेहभोजन करणार आहेत. मात्र त्याआधीच पुण्यात मोठी घडामोड झाली आहे. पुण्यात मध्यरात्री अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खलबत झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रायगड दौऱ्यावर जाण्याआधी पुण्यात दाखल झाले. पुण्यात रात्री त्यांनी विश्रांती घेतली. याच दरम्यान रात्री उशिरा अमित शहा यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चर्चा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या भेटीत अमित शहा यांच्यासोबत राज्यातील राजकारण आणि विशेषतः पालकमंत्री पदाबाबतच्या तिढ्यावर चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीचे रायगडमध्ये आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेने भरत गोगावलेंच्या नावाचा आग्रह धरला आहे, तर राष्ट्रवादीकडून आदित्य तटकरे यांच्या नावाचा आग्रह धरण्यात आला आहे. तटकरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली होती, मात्र शिवसेनेच्या आक्षेपानंतर ही नियुक्ती थांबवण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.